अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर जे तीन अंक आहेत त्यापैकी एका अंकाला स्पर्श करा आणि जाणून घ्या स्वामी काय सांगत आहेत ते. स्वामी भक्तांनो, स्वामींचे हे सुंदर विचार ऐकल्याने आपल्या जीवनाला एक नवीन दिशा मिळते. आपल्या मनातील नकारात्मक विचार हे नष्ट होतात. तर चला मग, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सहा नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही नात्यात फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की ज्यानं आपल्यावर विश्वास ठेवलाय त्यांच्यासोबत फक्त प्रामाणिक राहायचं आहे. जे माणसं एकमेकांशी कायम भांडत असतात तीच माणसं नेहमी एकमेकांशिवाय राहू शकत नाही. हट्ट करायला हक्काचा माणूस हवा असतो, कारण परक्यांना आपले हट्ट आपला स्वार्थ वाटत असतो. एकदा अपेक्षा करणं सोडलं की सुख आपोआपच आपल्या मागे धावत येते. आपल्याला समोरच्याने कधीतरी समजून घ्यावं या अपेक्षेतच आपलं आयुष्य पूर्ण निघून जातं. साथ देणारे हे आपलेच असतात आणि घात करणारे हे सुद्धा आपलेच असतात. त्यामुळे एकटेपणा हा कधीही चांगला असतो. ना कोणी येण्याचा आनंद, ना कोणी जाण्याचं दुःख असतं, नाही बदलण्याची भीती मनामध्ये असते. माणसाने कुंडीतल्या नाही तर जमिनीवर लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं आणि उंच उंच वाढत राहावं. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सात नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. मुलगा मोठा झाल्यावर साहेब नाही झाला तरीही चालेल, पण आई-वडिलांच्या डोळ्यातले अश्रू पुसता येतील एवढं मोठं नक्कीच व्हावं. स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्याच्या मनाचा देखील जिथे विचार केला जातो तेथेच माणुसकीचं सुंदर असं नातं तयार होतं. कोणी आपल्याशी बोलणं टाळत असेल तर आपलं काय चुकलं हे शोधत बसू नका. कदाचित त्यांच्या जीवनामध्ये आपली गरज संपलेली असेल. जीवनात आलेले अनुभव खऱ्या अर्थाने आपल्याला जगायला शिकवतात. त्यामुळेच म्हणतात ना, अनुभवातून माणूस बरंच काही शिकत असतो. जीवनात वेळेला महत्त्व द्या, पण जिथे आपल्याला महत्त्व नाही तेथे वेळ कधीच देऊ नये. गर्व हा कशाचाच करू नका, कारण शेवटी आपल्याला स्मशानातच जायचं असतं, कारण जिथे आपलेच पेटवून देतात आणि निघून येतात. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी पाच नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जी व्यक्ती आपल्या आयुष्यात महत्त्वाची असते त्या व्यक्तीच्या आयुष्यात आपणही महत्त्वाचे आहोत का की नाही हे माहिती करून घेणं खूप गरजेचं असतं. नाहीतर आपला जीव त्यांच्यात अडकलेला असतो आणि त्यांचा जीव दुसऱ्यात अडकलेला असतो.
माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याला जपा, कारण मेल्यानंतर कावळ्याला घास घातल्याने माणूस कधीच परत येत नसतो. आपल्या जवळचे जेव्हा विश्वासघात करतात तेव्हा आपले दुश्मन हे सुद्धा जवळचे वाटायला लागतात, कारण ते आपल्यासमोर तरी विरोध करतात. नदीचे पाणी आटल्यावर पाय न भिजवता नदी पार करू शकू असं म्हणून थांबण्यापेक्षा नदीच्या पात्रात उडी घेऊन प्रवाह कापून नदी पार करणे शहाणपणाचे असते. जी व्यक्ती स्वतःच्या शब्दावर कायम टिकून राहत नाही ती व्यक्ती दुसऱ्याच्या सोबत नातं टिकवू शकत नाही. समाजाची रीत आहे की लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण त्यांना खरं बोलणारा नको असतो. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत, अशाच नवीन सुंदर सुंदर सुविचारासोबत, विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.